रांगडा या मूवीला 5 दिवस थिएटर्समध्ये कंप्लीट झालेले आहेत. तर 5 दिवसाची या मूवीची कमाई सांगायला गेलं तर ती जवळपास 12 लाखांच्या घरात गेलेली आहे. 4 दिवसांची जी मी कमाई सांगितली होती 10 लाख रुपये झाली होती. चौथ्या दिवशी या मूवीने 2 लाख रुपये कमवले होते. तर पाचव्या दिवशीही जवळपास 2 लाखांची कमाई या मूवीने केलेली आहे व अशी total world wide gross collection या मूवीचं झालेलं आहे बघा 12 लाख रुपये. हा मूवी नक्कीच डिझास्टर जे आहे ते ठरणार आहे, कारण की 10 आणि 12 लाख रुपयामध्ये मराठी मूवीचं बजेट तरी निघेल मला असं वाटत नाही. यानंतर दुसरा मूवी बाई गं याचं जर कलेक्शन सांगायला गेलं तर या मूवीने बेटर कलेक्शन केलेलं आहे. तरीही जशा प्रकारे ज्या लेवलवरती हा मूवी शूट झालेला आहे त्यानुसार तरी या मूवीचं कलेक्शन कमीच आहे मी असं म्हणेल. 5 दिवसाचं टोटल वर्ल्ड वाईड कलेक्शन जे आहे 66 लाखांच्या घरात होतं. तर हेच सॉरी 4 दिवसांचं कलेक्शन जे आहे 66 लाखांच्या घरात होतं. तर हेच कलेक्शन 5 दिवसांमध्ये जवळपास 73 लाखांच्या घरात जे आहे ते गेलेलं आहे. या मूवीची टोटल 5 दिवसांची वर्ल्ड वाईड कलेक्शन जे आहे 73 लाख रुपये झालेलं आहे. या मूवीचं बजेटची तरी मला तेवढी काही इन्फॉर्मेशन भेटली नाही. नेट कलेक्शन जर सांगायला गेलं तर 5 दिवसाचं तर जवळपास 65 लाख रुपये झालेलं आहे आणि हे वर्ल्ड वाईड ग्रॉस कलेक्शन जे आहे 73 लाख रुपये झालेलं आहे. तर तुम्ही या दोन्हीच मूवीपैकी कोणता मूवी बघितला आहे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.